नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
श्रीमद सद्गुरू पांडुरंगनाथ महाराज यांचे गादीचे अधिकारी, सुप्रसिद्ध कीर्तनकार, शास्त्रीय गायक गुरुवर्य हबप विजयदादा महाराज जगताप यांनी 35 वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याकरिता श्रीमद सद्गुरू पांडुरंगनाथ महाराज जगताप ध्यान व संस्कार मंदिर, मारणेवाडी ही संस्था स्थापन केली व आपल्या गावातील मुले, परिसरातील, तालुक्यातील मुले घडावीत म्हणून अथक प्रयत्न केले. आपले दोन्ही बंधूंना यासाठी मार्गदर्शन केले. हबप जानकीराम जगताप यांना पुण्यातील क्लास बंद करून आपल्या गावातील मुलांना घडविण्यासाठी प्रयत्न करायला सांगितले. गुरुवर्य जानकीराम अण्णा यांनी सुरुवातीला घरोघरी जाऊन पालकांशी संवाद साधून समजावून मुलांना क्लाससाठी यायला विनंती केली. मुलांना स्वतःच्या पैशाने तबला, पखवाज, हार्मोनियम अशी वाद्य मोफत देऊन संगीताचे धडे द्यायला सुरुवात केली. या संस्थेत आत्तापर्यंत 300 मुलांनी शिक्षण घेतले असून सध्या 200पेक्षा जास्त मुले शिक्षण घेत आहेत. या संस्थेच्या शाखा मारणेवाडी, नांदेड सिटी पुणे, भूगाव, सिंहगड रोड, कोथरूड पुणे अशा विविध ठिकाणी असून संस्काराचे कार्य जोमात सुरू आहे. हबप गुरुवर्य जानकीराम अण्णा यांनी पुण्यात सुद्धा गरीब होतकरू मुलांना घरोघरी जाऊन मोफत संगीताचे शिक्षण दिलेले आहे, देत आहेत. सर्व ऋतूंमध्ये, विशेषतः पावसाळ्यात तर अण्णा रेनसूट घालून दुचाकी गाडीवरून सर्व ठिकाणी स्वतः भिजून जायचे, तरीही सर्व मुलांच्या घरोघरी जाऊन संगीताचे शिक्षण द्यायचे. विशेषतः हे संपूर्ण कार्य ते मोफत, कोणताही मोबदला न घेता करत आहेत. त्यांचे गुरु व मोठे बंधू हबप गुरुवर्य विजयदादा हे त्यांना या कामी सर्व मदत करत असतात. स्वतःच्या पैशांनी मुलांना वाद्य व इतर सुविधा पुरवत असतात. त्यांचे हे कार्य म्हणजे मनाला थक्क करणारे आहे. ग्रामीण भागातील मुलांना पुण्यातील वेगवेगळ्या संगीत सभांना, उदाहरणार्थ सवाई गंधर्व संगीत महोत्सव, इतर संगीत सभांना, कीर्तनांना, अनेक कार्यक्रमांना स्वतःच्या गाडीतून घेऊन जातात व संगीत श्रवणाची आवड निर्माण करतात. या संस्थेमार्फत सर्व मुलांना गीतापठण, नामस्मरण, हरिपाठ शिकवले जाते. त्याचबरोबर मुलांसाठी ग्रंथालय सुरू केले असून वाचन वर्गही घेतला जातो. या कार्याला संपूर्ण जगताप कुटुंब व मारणेवाडीतील ग्रामस्थ संपूर्ण सहकार्य करत असतात. श्रीमद सद्गुरू पांडुरंगनाथ महाराज जगताप ध्यान व संस्कार मंदिर, मारणेवाडी या आपल्या संस्थेसाठी भारती विद्यापीठ स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स या विद्यापीठाचे संगीताचे मान्यता प्राप्त केंद्र घेतलेले असून ग्रामीण भागातील मुले या केंद्रामधूनच संगीताच्या परीक्षा देत आहेत. आघाडीचे युवा तबलावादक श्री ऋषिकेश दादा जगताप हे तबला विषयाचे व ऋग्वेद जगताप हे पखवाज या विषयाचे शिक्षण मुलांना देत आहेत. मुलांसाठी श्री ऋषिकेश दादा जगताप हे दरवर्षी 8 दिवसीय शिबिर आयोजित करत असतात. त्यात ते स्वतः व इतर मान्यवर कलाकारांना बोलावून मुलांना संगीताचे धडे देतात. त्याचबरोबर शालेय शिक्षणासाठी उपयोगी पडेल असे शिक्षण मिळावे म्हणून देखील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांचे लेक्चर आयोजित करत असतात. हे संपूर्ण कार्य मोफत चालविले जाते. श्री ऋषिकेश दादा, ऋग्वेद, कार्तिकी हे आपले गुरुवर्य विजय दादांनी पाहिलेल्या स्वप्नांना आकार देण्याचे काम करत आहेत. यावर्षी सर्वात आनंदाची बातमी म्हणजे आपल्या या संस्थेत शिकत असलेले 12 विद्यार्थी संगीत विशारद तबला या परीक्षेत उच्च श्रेणीमध्ये व प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. ही खूप मोठी समाधानाची व आनंदाची बाब आहे. यात मारणेवाडीतील मारणे आडनावाची 7 मुले असून इतर तालुक्यातील मुले आहेत. इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, याप्रमाणे संस्थेचा आता वटवृक्ष झालेला आहे व आपले आजोबा थोर संत ब्रह्मीभूत श्रीमद सद्गुरू पांडुरंगनाथ महाराज जगताप यांनी आपल्या गावासाठी, संपूर्ण समाजासाठी जे महत् कार्य केले त्याचा वसा घेऊन गुरुवर्य विजयदादा यांनी याचा वटवृक्ष केला आहे. त्याचेच फळ म्हणजे ग्रामीण दुर्गम भागातील मुलांना संगीत अध्ययन करता येत आहे आणि संस्थेतील 12 मुलांनी लहान वयातच संगीत विशारद तबला ही पदवी प्राप्त केली आहे. विशेषतः शेतीकाम, घरकाम, शालेय शिक्षण करून ही मुले संगीत शिकत आहेत. इयत्ता 10वीमध्ये जवळपास सर्वच मुलांना 85 ते 98% मार्क्स असून विशारदमध्ये सुद्धा प्रथम श्रेणी प्राप्त केली आहे. ही अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. संपूर्ण तालुक्यातून संगीत क्षेत्रातून मुलांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. गुरुवर्य विजयदादा, जानकीराम अण्णा, संदीप जगताप व ऋषिकेश दादा यांचेही अभिनंदन करत आहे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.